<laughs> मग काय श्रोते हो, सध्या शांतता आहे ना? नाही म्हणजे काय की सध्या सणांची गडबड नाही आहे, उत्सवांचा गोंधळ नाही आहे, पितृ पंधरवडा आहे हो. <laughs> शिवाय शुभ कार्याने हा पंधरवडा चांगला मानला जात नाही बऱ्याच ठिकाणी, त्यामुळे त्यामुळे फार काही आपण शुभकार्यांकडे जाणारी कामही करत नाही. त्यामुळे रोजचं रुटीन वर्क एवढंच सध्या काय ते काम आहे आपल्याकडे. <laughs> त्यामुळे काय एकंदरीतच उत्सवाच्या धामधुमीत जीवाच्या होणाऱ्या धावपळीला थोड्या विश्रांतीचा काळ आहे असं म्हणायला हरकत नाही. अहो, थोडी धीमी गती करण्याचा काळ आहे असंही म्हणूयात आपण. <laughs> अहो, अशी ही शांतता हवीच हो, हा संथपणा हवाच आपल्याला. अहो, या शांततेतही आनंद घेणारी लोक आहेतच की हो. <laughs> म्हणजे बघा ना, याच काळात अनेक व्यावसायिक असतात मोठमोठे, ते खास फॅमिलीला वेळ देतात, कुटुंबाला घेऊन कुठेतरी फिरायला जातात, कारण या शांततेचा अनुभव त्यांना अगदी मनमुराद घ्यायचा असतो. <laughs> म्हटलंय ना, बघा ना बघा ना काय म्हटलंय.
समय तू धीरे धीरे चल, समय तू धीरे धीरे चल, सारी दुनिया छोड़ के पीछे आगे जाऊं निकल, मैं तो आगे जाऊं निकल, पल पल.
<laughs> श्रोते, आपल्याला वेळेच्या पुढे जायचं असतं हो, धावत धावत जायचं असतं, सगळं गाठायचं असतं आपल्याला, अशाच हे गाण्यात म्हटलं त्याप्रमाणे. खरंच ना श्रोते, या शांत आणि धीमेपणात संथगतीत सुद्धा एक प्रकारची सुखाची कवाडं उघडणारी असते असं सांगितलंय हो. अर्थात या संदर्भात एक छान पोस्ट वाचनात आलेली मुक्ता चैतन्य यांची, तेव्हा त्यांनी म्हटलंय स्लो लाईफ याविषयी त्यांनी त्यामध्ये सांगितलंय. खरं तर ही पोस्ट खूप मोठी आणि वाचनीय आहे, पण त्यातलं थोडंसं आपल्या नियोजित वेळेत काय बसतंय त्याचा परामर्श काय घेता येतोय ते बघते. तर त्यात त्यांनी म्हटलं की स्लो लाईफ खरं तर प्रत्येकालाच याची गरज आहे हो. म्हणजे आधुनिकीकरणाच्या झंझावातामध्ये थोडंसं थांबून श्वास घेण्याची, स्वतःला वेळ देण्याची गरज आहे. हो, आपलं काम, प्रवास, अन्न, पालकत्व, शिक्षण, तंत्रज्ञान या सगळ्याच ठिकाणचा वेग थोडा जरी आपल्याला कमी करता आला ना, तर त्याचा फायदा आपल्या सगळ्यांनाच मिळणार आहे. अर्थात यावरती अनेकांनी अभ्यास करून अशी जीवनशैलीसुद्धा माणसाच्या उपयोगाची आहे असंही त्यात त्यांनी नमूद केलेलं आहे. काही उदाहरणंही त्यांनी आपल्याला पटतील अशीच दिली आहे. त्यात म्हटलं की आपण एखाद्या प्रवासाला जात आहोत तर त्या प्रवासातला आनंद आपल्याला घे तेव्हा घेता येईल जेव्हा आपली रफ्तार धीमी असेल, <laughs> आपला प्रवासाचा वेग जरा हळू असेल, सामानाचा भार आपल्याकडे कमी असेल आणि काय म्हणू ना आपण तेही जेव्हा शक्य होईल तेव्हा आपल्याकडं आपण फॅशनच्या आहारी न जाता हे सगळं करत असू.
अहो साधं बघा ना, दर्शनाला जातो आपण, तिथेही गर्दी, धक्काबुक्की, घाई गर्दी की त्या देवतेला आपण डोळे भरून बघू सुद्धा शकत नाही हो. <laughs> आता यामधून आपण वाट कशी काढायची हे आमच्या सुज्ञ श्रोत्यांना सांगणे न लगे, नाही का? <laughs> अहो पुढे म्हटलंय की आपली जीवनशैली ही पर्यावरणपूर्वक कशी जगता येईल याकडे आपला कल असावा. अर्थात हे बदल टप्प्याटप्प्यानेच होणार आहेत हो, <laughs> पटकन नाही होणार आहेत. बाहेर पडताना कापडी पिशव्यांचा वापर, स्वतःची पाण्याची बाटली बाळगणं किंवा प्लास्टिक वस्तूंचा वापर कमीत कमी करणं हे सगळं त्यात आलंच. अहो आहे तेच कपडे ना ते जास्तीत जास्त काळ वापरणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं. अहो कपड्यांचा भार खूप झाला आहे या आपल्या पृथ्वीवरती. त्यामुळे कितीतरी चांगल्या गोष्टींचे पाईक आपण होऊ शकतो जसा जसा आपण चांगला विचार करू. त्यात त्यांनी अजून म्हटलं की अपेक्षांचं ओझं आपणच आपल्या हाताने किती वाढवायचो. अहो ते किती मोठं ठेवलं की त्या दिशेने होणारी आपली धावपळ ही आपसुकच आली आणि टेन्शन वाढतं ते वेगळंच. <laughs> मग अशा वेळी व्यसनांचा आधार घ्यायचा आणि आपल्या आरोग्याची हेळसांड करून घ्यायची, हो की नाही? मग नकोच ना, तेवढी टेन्शन वाढून घ्यायलाच नको आपण. <laughs> अपेक्षांचं ओझं आपणच कमी करायला शिकूयात. अहो पुढे फार छान सांगितलं की माणसाला जगातल्या प्रत्येक गोष्टीची गरज असतेच, पण काही काही गोष्टी मिळाल्या नाही, मनासारख्या मिळाल्या नाही तर अस्वस्थ न होणं किंवा असुरक्षित न वाटून घेणं हा सुद्धा आपल्या आयुष्याची रफ्तार धीमी करणाराच विचार आहे. आणि फार महत्त्वाचं सांगितलंय की अधिकच्या ध्यासात वेग कमी करून ताण कमी करण्याचं गमक म्हणजे कमी वेळात गुणवत्तापूर्वक काम करणं. <laughs> थोडं अवघड वाटतंय का? परत सांगते, अधिकच्या ध्यासात वेग कमी करून ताण कमी करण्याचं गमक म्हणजे कमी वेळात गुणवत्तापूर्वक काम करणं अतिशय महत्त्वाचं आहे.